आणि हिंगोलीमधली प्रियांका रामकिशन काबरा या विद्यार्थिनीला नीटच्या परीक्षेत सातशे वीस पैकी तब्बल सहाशे एक्केचाळीस गुण पडलेले आहेत आणि ती जिल्ह्यात पहिली आली आहे, तर देशात तिचा क्रमांक पाचशे चार इतका आहे. कॉलेज, शिक्षक आणि आई-वडिलांच्या सहाय्यानंच हे यश मिळालेलं असून पुढे आपल्याला डॉक्टर बनायची इच्छा असल्याचं स्वाभाविकपणे या स्वप्नासाठी तिने ही परिक्षा दिलेली आहे आणि लवकरात लवकर डॉक्टर बनण्याचं स्वप्न तिनं यावेळी सांगितलं.
इच्छा होती स्टार्टिंगपासूनच की आपल्याला सिक्स हंड्रेड प्लस क्रॉस करायचं आहे, त्यासाठीच पहिल्या दिवशीपासून अभ्यास केलेला होता. पण एवढे जास्त पडतील ही पण अपेक्षा नव्हती. आता ते कॉलेज, ट्युशन आणि पेरेंट्सच्या कृपेने, म्हणजे आशीर्वादाने तेवढे मार्क्स पडले आणि मी खूप खुश आहे त्याच्यासाठी. अभ्यास तर दिवसभर कॉलेज असायचं, सकाळी सात वाजून ते पाच वाजेपर्यंत, नंतर साडेसातपर्यंत मी फ्री असायचे, तेवढा वेळ युटिलाइज करायचे. साडेसात ते दहा वाजेपर्यंत परत ट्युशन्स असायच्या. मग जर माझं होत असलं तर मी बारापर्यंत बसायचे.